ठाण्यात अभिनेत्री निवेदिता सराफ यांना यंदाचा गंधार जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आलाय. त्यावेळी केळकर यांचं अभिनंदन करत मी कट्टर भाजप समर्थक असल्याने बिहारमधील भाजपाच्या विजयाचा आनंद झाल्याचे अभिनेत्री निवेदिता सराफ म्हणाल्या आहेत. गंधार बालनाट्य संस्थेच्या वतीने गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यंदा गंधार गौरव पुरस्काराचं 10वं वर्ष होतं. हा पुरस्कार सोहळा शुक्रवारी ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडलाय. यंदाचा जीवनगौरव पुरस्कार अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ आणि आमदार संजय केळकर यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावर आमदार संजय केळकर, लेखक अभिजित पानसे, अभिनेते विजय पाटकर, राज्य आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप ढवळ, दिग्दर्शक निर्माते मंगेश देसाई, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, विलास ठुसे, गंधारचे संस्थापक मंदार टिल्लू यांची उपस्थिती होती. निवेदिता सराफ म्हणाल्या, आज जी मी काही आहे ते माझे गुरु पती यांच्यामुळे. आज त्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला याचा विशेष आनंद होतोय. सुधा करमरकर यांच्या बालनाट्यातून माझ्या अभिनयाची सुरुवात झाली. बालनाट्य करणं हे खूप कठीण आहे आणि काळाची ती खूप मोठी गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. बालनाट्य केवळ मनोरंजनासाठी नाही तर त्यातून उद्याचे प्रेक्षक घडतात असंही त्या म्हणाल्या. नाटक कसे बघितले पाहिजे याचंही शिक्षण बालनाट्यांच्या माध्यमातून दिलं जातं. बालनाट्य शिकून चांगले श्रोते बनतात, त्यामुळे अशी शिबिरं घेतली पाहिजेत. बालनाट्यासाठी माझ्याकडून जी काही मदत लागेल ती मी करेल. बालनाट्य ही सातत्याने केली पाहिजेत असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर सुधा करमरकर आणि रत्नाकर मतकरी यांनी केलेल्या प्रयत्नांना उजाळा दिला. आज मला माहेरचा पुरस्कार मिळाला असं वाटत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सर्व देश भाजपमय झालं पाहिजे. या सोहळ्यात मंचावर भाषण करताना आमदार संजय केळकर म्हणाले, बिहारमध्ये डबल सेंचुरी मारली ती तुमच्या आशीर्वादामुळे आणि त्यामुळे डबल इंजिन सरकार किती चांगलं असतं हे जनतेनं दाखवून दिलंय. आता फक्त बिहारच नव्हे तर सर्व देश भाजपमय झालं पाहिजे असं वक्तव्य केळकर यांनी केले.
खूपच खूपच इमोशनल होता, मन वृद्ध करून टाकणार होता. मी खरंच मंदार तुमची खूप खूप आभारी आहे. नुसता पुरस्कार मिळाला असं नाही, तर ज्यांच्याकडून मला हा पुरस्कार मिळाला, माझे गुरु, माझे पती, आज मी जी काही आहे ते खरंच फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आहे आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार तुम्ही मला दिला. हे जे काही तुम्हाला सुचलं ना त्यासाठीच प्रथम तुमचे खूप खूप आभार. मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जर थोडी कट्टर बीजेपी असल्यामुळे मला फारच आनंद झाला आहे.
बाकी मंगेश देसाई, माझा भाऊ विजय पाटकर, आमचे ऋषितुल्य अशोकजी आणि दुसरे अशोकजी सर, तुम्हालाही नमस्कार करते, तुम्हालाही नमस्कार करते. आणि गंधार आणि मंदार, जरा थोडी गफलत होते ना बोलताना, नक्की काय मंदार गंधार कुठलं. खरंच माझ्या आयुष्याची सुरुवात, अभिनयाची सुरुवात बालनाट्यापासून झाली. सुधा करमरकर या माझे पहिले गुरु आणि सुधा करमरकरांची लिटल थिएटर बालरंगभूमी अशी जी संस्था होती त्या संस्थेतर्फे अनेक बालनाट्य मी केली. म्हणजे मी माझी सुरुवात खरी प्रोफेशनल नाटकांपासून झाली. अमृतवेल आणि हे बंद रेशमाचे या दोन खूप मोठ्या नाटकांपासून झाली. पण खरं ज्याला आपण म्हणू मला स्टेजवरती काम करायला कोणी शिकवलं किंवा उभं राहायला कोणी शिकवलं तर ते सुधाताईंनी. आता त्या काळामध्ये रत्नाकर मतकरी यांची बालनाट्य ही संस्था आणि सुधा करमरकर यांची लिटल थिएटर बालरंगभूमी ही संस्था ह्या सातत्याने बालनाट्य करत असत आणि इतकी अप्रतिम बालनाट्य सादर केली जायची. परिकथाही असतील, त्याचबरोबर काही नवीन लिहिलेली बालनाट्य होती. मतकरी काकांची तर खूप बालनाट्य होती. अगदी मला आठवत आहे ते इंद्राचा असर, नारदाची शेंडी, अलबत्या गलबत्या, सुधाताईंची देवाचा देवबाई ठकडा किंवा अलबत्या किंवा अल्लादीन जादूचा दिवा, अनेक नाटकं. इतके अप्रतिम सेट्स असायचे, त्याच्यामध्ये खूप ट्रिक सीन्स असायचे. बरं, बालनाट्य असल्यामुळे तिकीट अतिशय कमी दरात उपलब्ध असायचं. आम्हाला सगळ्यांना त्या मानधन द्यायच्या, उत्तम रीतीने खाण्यापिण्याच्या बाबतीत अतिशय चंगळ असायची. आणि तेव्हा असे स्पॉन्सर्स वगैरे नव्हते तेव्हा, आणि प्रॉपर मोठ्या थिएटर्समध्ये सगळ्या ज्या शिवाजी मंदिर असू दे किंवा साहित्य संघ मंदिर असू दे, आमचे दौरे व्हायचे वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर. ही सगळी व्यावसायिक मोठ सुधाताई किंवा मतकरी काका कसे बांधत होते खरंच मला माहीत नाही. बालनाट्य करणं खूप कठीण आहे आणि ती काळाची खूप मोठी गरज आहे. इथे पावसकरही बसलेत ज्यांनी त्यांचा पूर्ण आयुष्य बालनाट्यासाठी वेचलं, त्यांच्यासाठी खरं तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. <laughs> कारण बालनाट्य नुसतं मनोरंजन करण्यासाठी नाही आहे, आपण उद्याचे चांगले प्रेक्षकही निर्माण करतोय. नाटक कसं बघितलं गेलं पाहिजे ह्याचंही एक शिक्षण बालनाट्याच्या निमित्ताने आपण त्या मुलांना देतोय. आणि हे खूप मोठं काम आहे आणि गेली 10 वर्ष तुम्ही ते अविरत करताय, त्यासाठी तुमच्यासाठी एकदा खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कारण हे मी उगाच नाही बोलत आहे, मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा मी या स्टेजवर नाटक केलेलं आहे तेव्हा तेव्हा मला कसा काय रिस्पॉन्स मिळालेला किंवा कसं माझं कौतुक झालेलं आहे हे मला माहिती आहे आणि मी हे कधी विसरू शकत नाही आहे. अशाच प्रेक्षकांच्या हस्ते तिचा सत्कार होतोय, ह्याच्यासारखी आणि दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार. तिने म्हटलं की यापुढे तिचा प्रवास चालू राहील, चालू राहणारच आहे. ते घरातलं बालनाट्याचं जरा तिने बघावं म्हणजे ठीक आहे, कारण मला फार काम पडतो नाही तर मग.
पण तरी देखील तुम्ही तिच्यावर नजर ठेवून आहात, ही फार चांगली गोष्ट आहे. तिच्यावर अशीच नजर ठेवा. तुमच्या कृपेची आणि तुमच्या पाठिंब्याची तिला गरज आहे. कुठल्याही कलाकाराला असतेच, तशी तिला पण आहे. मी तिच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुमचा आभार मानतो की या क्षणाला तुम्ही एक सुवर्ण क्षण बनवलं, त्यामुळे मी जास्ती आनंदात आहे. मंदार ते गंधार चांगलं नाव आहे, नावातच रिदम आहे. तोंडाची बोबडी वळण्याची शक्यता आहे थोडीशी, पण बरं आहे, छान आहे. यांनी दशक पूर्ण जो हा जो इकडे सोहळा केला आहे त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा. कायम तशाच राहतील आणि तुम्ही अशीच वाटचाल करा, असेच पुढे जरा चालत राहा. तुम्ही याच्यापेक्षा मोठं काहीतरी कराल अशी मला खात्री आहे. मी तुम्हाला परत एकदा सगळ्यांना अभिनंदन करतो सगळ्यांचं. परत एकदा मी तुम्हाला विनंती करीन की आम्ही आहोत, तुम्हीही आमच्या पाठी राहा.